नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला हो त्यांनी. शेवटपर्यंत नक्की बघा, काय काय ट्विस्ट येणार आहे या मालिकेमध्ये हे तुम्हाला बघायला मिळतील. तर सुरुवातीला आपण बघू, ईश्वरी अर्णवला म्हणते की हात लावायचा नाही. अर्णव काही बोलणारच तेवढ्यात ईश्वरी म्हणते, माझ्याजवळ आलात ना तर वाईट पस्तावाल. अर्णव म्हणतो की नवरा आहे मी तुझा. ईश्वरी म्हणती की मी तुमची बायको नाही आहेत. अर्णव म्हणतो की माहीत आहे मला, भांडखोर आहेस तू. असं बोलून ईश्वरी मात्र चिडते आणि अर्णव प्रेक्षकांना त्याच्या त्याच्या कामाला लागतो. आणि अर्णव खुर्चीवर बसून हसतो आणि आठवतं की आपण तिला ड्रॅकुला म्हटलो होतो. तो म्हणतो ड्रॅकुला. आणि प्रेक्षकांनो, अर्णवला आठवतं की ताई काय म्हटली. ताई म्हणते की आधीच मला यांचं टेन्शन आहे, तू अजून टेन्शन वाढवू नकोस. अर्णव म्हणतो की राजेश, तुला शोधून काढेलच मी, कुठेही लपलास तरी. आणि प्रेक्षकांनो, सकाळ झालेली असती. इकडे मामा अंजली आणि ईश्वरी देवी आईजवळ काहीतरी तयारी करत असतात आणि तेवढ्यात मामा येतात आणि म्हणतात की झाली का तयारी? आणि प्रेक्षकांनो, अंजली म्हणते की मामा, मी चिंटूला सांगितलंय की यांच्याशी काही कॉन्टॅक्ट वगैरे होतो की नाही. मामा म्हणतात सांगितलं त्यांनी मला, जावई बापूंची ख्याली खुशाली लवकरच कळेल, काळजी नसावी. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की बरं ताई या दिव्यात. आणि तेवढ्यात तिच्याकडनं ते ताट खाली पडतं प्रेक्षकांनो. तेवढ्यात मामी म्हणतात वा छान, पूजा व्हायच्या आधीच खाली ताट पाडलं, मस्त. हात वगैरे करून बोलतात हं मामी प्रेक्षकांनो. ईश्वरी ते फुलांचं ताट, फुलं आणि ते ताट उचलते आणि म्हणते की मामी चुकून पडलं ते ताट खाली. मामी म्हणते की मुळात सगळंच चुकतंय, त्यामुळे अशा चुका घडल्या तरी काय फरक पडणार आहे, चालायचंच. तेवढ्यात प्रेक्षकांनो तिथे अर्णव येतो आणि अर्णव विचारतो की काय चुकलंय. तेवढ्यात मामीचा आवाज कमी होतो प्रेक्षकांनो आणि म्हणते नाही काही नाही, विशेष असं काही नाही. मामी म्हणते चालू द्या, जे काही चालते ते चालू द्या. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात ईश्वरीची आई येते आणि ती आवाज देते की ईशू. इकडे मात्र मामी घाबरलेली दिसते हं. आणि प्रेक्षकांनो, इकडे मामीला घाम फुटतोय आणि ईश्वरीला मात्र आनंद झालाय आणि ती म्हणती आई ये ना ग ये. आणि मामाही अर्णवला पुढे जायला सांगतात प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो, वल्लरी तिच्या ईश्वरी तिच्या आईला भेटते आणि वल्लरी मात्र घाम पुसत पुसत तिथून निघून जात असते. आणि तेवढ्यात मामा त्यांना म्हणतात वल्लरी काय हे विहीनबाई आल्यात ना, बोल त्यांच्याशी. वल्लरी म्हणती बोलायची हौस असेल तर तुम्ही बोला, मला इंटरेस्ट नाहीये. इकडे मामांना कळत नाही की वल्लरी असं का बोललीस, पण ठीक आहे. इकडं ईश्वरीची आई म्हणते की कशी आहेस, ईश्वरी म्हणती बरी आहे. आणि ईशूची आई अर्णवला विचारते कसे आहात, अर्णव म्हणतो बढिया. अर्णवही विचारतो तुम्ही कसे आहात, त्या म्हणतात की बरी आहेत. अर्णव म्हणतो की मला सांगायचं ना तुम्ही येणार आहेत ते, मी गाडी पाठवली असती. ईश्वरीची आई म्हणते की अहो नको, एवढ्यासाठी गाडी कशाला.
असू देत. अर्णव म्हणतो या. ईश्वरी म्हणते ये आई ये. ईश्वरीची अंजली विचारते की कसे आहात? ईश्वरीची आई म्हणते की मजेत आहात. ईश्वरीची आई म्हणते की मला वाटलं होतं की फोन करावा जाण्याआधी, पण मग आलेच थेट घरी. घड बसलेले आहेत म्हटल्यावर ईश्वरी घरीच असेल. आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणती आई पण अशी अचानक कशी आलीस? ईश्वरीची आई म्हणती की आपल्याकडेच ना नवरात्रीत लेकीच्या घरी वाण देण्याची पद्धत आहेत म्हणून आलेत. सुप्रियाताई म्हणतात की अंजलीताई चालेल ना तुम्हाला? अंजली म्हणते की अहो काकू तुम्ही असे का विचारता आहेत? अंजली म्हणते की उलट आम्हाला आनंदच झाला तुम्ही आला ते. आणि अंजली म्हणते की एका मुलीचा चेहरा बघा किती खुल्ला आहेत आई आल्यापासून. आणि प्रेक्षकांना खरंच ऐश्वरीचा चेहरा खूप खुललेला आहे आणि सगळे यावर हसतात. अंजली त्यांना म्हणते की या आणि बसा. आणि प्रेक्षकांना इथे वल्लरी खूप घाबरलेली दिसते आणि घाम पुसत पुसत तिने दरवाजा लावते आणि म्हणते की ही सुप्रिया जर अशी इथेच येत राहिली तर माझं सगळं सत्य जगासमोर येईल. नाही नाही वल्लरी, असं होता कामा नये, पण त्याआधी मी त्या ईश्वरीला इथेच टिकूच देणार नाही. बस आता आता ठरलं, एका दगडात दोन पक्षी मारायलाच हवे. आता काय करणार प्रेक्षकांना ही वल्लरी काहीच माहीत नाही. जो भूतकाळ मला गिळायला बघतोय ना त्या भूतकाळालाच मी माझं हत्यार करणार आणि निशाण्यावर असेल ती सुप्रिया आणि माझ्या बळजबरीच्या सुनबाई. आणि प्रेक्षकांना 2-3 चुटक्या वाजवते आणि म्हणते की that is that. आणि प्रेक्षकांना इकडे ईश्वरीची आई देवीची ओटी भरते, हळदी कुंकू लावते आणि नमस्कार करते. अंजली म्हणते खरंच खूप छान पद्धत आहे तुमच्याकडे आणि बरं झाला तुम्ही आलात आणि छान सरप्राईज मिळालं ईश्वरीला, असं अंजली सुप्रियाताईंना म्हणत असते. प्रेक्षकांना सुप्रियाताई ईश्वरीला गणपती बाप्पा देते आणि म्हणते घे बाई आणि सांभाळ याला, तुझा गणू बाप्पा. आणि प्रेक्षकांना ईश्वरीला खूपच आनंद झालेला असतो आणि तो गणू बाप्पा हातात घेऊन म्हणते की गणू बाप्पा, आणि त्याचं दर्शन घेते आणि आईला म्हणते की thank you आई. आणि प्रेक्षकांना ईश्वरी आईला भेटते आणि तिची आई म्हणते की बरं मी आता निघू. अंजली म्हणते हो हो, असं येत जा मध्ये मध्ये. ईश्वरीची आई म्हणती की खरंच खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तेवढ्याच सुप्रियाताई म्हणतात फक्त आजींची भेट झाली असती तर बरं झालं असतं. अंजली म्हणते की मी म्हणणारच होते तुम्हाला, पण नेमकी आजीची तब्येत बरी नाहीये. सुप्रियाताई म्हणतात हो का? सुप्रियाताई म्हणतात काही हरकत नाही, पुढच्या वेळी येईल ना भेटेल तेव्हा त्यांना. अंजलीही म्हणते की नक्की नक्की. तेवढ्याच सुप्रियाताई म्हणतात की अंजलीताई तुमचे यजमान कुठे आहेत, म्हणजे त्यांची भेट नाही झाली अजून, म्हणजे लग्नातही नव्हते ते. आणि प्रेक्षकांना हे बोलल्यानंतर इकडे अर्णव आणि मामा एकमेकांकडे बघतात. अंजली म्हणते, अहो काय सांगू तुम्हाला, यांचा दौरा इतका लांबला आहे की मलाच आता काळजी वाटायला लागली आहे. आणि ईश्वरी म्हणती, अगं राकेशजींसारखंच हे गोरगरिबांना मदत करतात. ईश्वरी म्हणते, म्हणजे मीही नाही भेटली त्यांना, त्यांना ऐकून असं वाटतंय की दोघांचे स्वभाव सारखेच असावे. तेवढ्याच सुप्रिया म्हणते, हो हो का? आणि सुप्रियाताई म्हणतात, खरंच नाही मी समजू शकते. आणि समाजकार्य असणाऱ्या माणसांचं कुटुंब खरंच खूप मोठं असतं. अंजली म्हणते, ते तर आहेत, खरंच खूप मोठं कुटुंब असतं. अंजली म्हणते, ते एकदा दौऱ्यावर गेले ना की त्यांना आपलं घर, बायको काही दिसत नाही. इकडे ईश्वरी म्हणते, अंजली ताई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, आता ते आलेत ना की जाऊच द्यायचं नाही त्यांना. आणि ईश्वरी म्हणते, यावेळी मी पण आहेत ना तुमच्यासोबत, आणि चांगलंच ठणकावून सांगायचं, बाळाला पण तुमची खूप आठवण येते, बिलकुल जाऊ द्यायचं नाही इथून. प्रेक्षकांना हे सगळं निरागसपणे होत असतं, यात ईश्वरीलाही माहीत नसतं, सुप्रियाताईंनाही माहीत नसतं आणि बिचाऱ्या अंजलीला याचा तर काही दूरदूरचा संबंधच नसतो, तरी ह्यांचं निरागस बोलणं चालू असतं. आणि अंजली म्हणते की आता तू आली आहेस ना, तू नक्की बोल त्यांच्याशी, तुझं ते नक्की ऐकतील. ईश्वरी म्हणते, हो बोलते ना राजेश जिजूंशी, तुमचं कसं ऐकत नाही तेच बघते मी. सुप्रियाताई म्हणतात की बरं तुमचं चालू द्या, मी निघते आता. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीची आई तिथून निघत असते आणि हे दोघी तिला सोडवायला बाहेर जातात, म्हणजे अर्णव आणि ईश्वरी. आणि प्रेक्षकांनो, इकडे हा राकेश मात्र पत्ते खेळत असतो हा. आणि प्रेक्षकांनो, तो जिंकतो आणि तो पैसे घेतो आणि म्हणतो की मी निघू. त्यातला एक म्हणतो, अय थांबाय, कुठं चालला? तो म्हणतो की परत खेळावं लागल. तो राकेश म्हणतो, अरे माझी म्हातारी आई वाट बघते रे औषधांसाठी, पैसे नव्हते म्हणून खेळायला बसलो होतो, पण प्लीज आता मला जाऊ द्या. आणि तो एक म्हणतो, अय नौटंकी, लय बघितले तुझ्यासारखे ॲक्टर, चल पैसे टाक, नाहीतर पत्त्यांसारखं पिसून काढेल तुला, चल गप बस खेळायला इथे. आणि राकेश म्हणतो, प्लीज प्लीज जाऊ द्या या गरीबाला. आणि तेवढा तो एक त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, गप गुपान खेळायचं, जास्त नाटक नाही करायचं. आणि राकेश म्हणतो, मी म्हटलं ना खेळतो खेळतो, सोडा मला. आणि प्रेक्षकांनो, राकेश नाटक करतो आणि त्याला ढकलून देतो आणि पळून जातो. आणि प्रेक्षकांनो, तो पळतो तर हे दोघं त्याला सोडणार थोडीच आहेत, हे दोघंही त्याच्या मागे पळतात आणि म्हणतात की थांबतो का नाही, थांबतो का नाही, थांब जरा. आणि प्रेक्षकांनो, पळत असताना तो पाटीलच आहे, तो त्याला बघतो आणि म्हणतो, हा राकेश हा मुंबईतच आहे काय, सोडत नाही आता त्याला, याच्या मागं हे कोण पळताय बघावंच लागेल. आणि प्रेक्षकांना हा गाडी वळवतो आणि बघतो तर काय, तो गायब झालेला असतो, कारण दोन रस्ते असतात ना प्रेक्षकांनो, मग त्यालाही कळत नाही की तो नेमकी कुठल्या रस्त्याला गेला. आणि तो म्हणतो की परत गायब झाला हा, आता ह्याला मी शोधूनच काढणार. इकडे मामाचं आणि अर्णवचं बोलणं दाखवलेलं आहे प्रेक्षकांनो.
मामा म्हणतात की वल्लरीचं वागणं मलाही पटत नाही रे, सांगतो मी तिला समजावून सांगतो. अर्णव म्हणतो की I know मामा, मामीला माझ्याबद्दल खूप काही वाटतं. पण अर्णव बोलतोच तेवढ्यात मामांना कोणाच तरी फोन येतो आणि ते म्हणतात की पाटीलचा फोन आहेत. आणि मामा म्हणतात की बोल रे, काय बातमी आहे? आणि तो पाटील म्हणतो की मामा, तो राकेश इथे मुंबईतच आहेत. मामा म्हणतात काय? आणि मामा विचारतात की बातमी खरी आहेत? तो पाटील म्हणतो होय, 100%. मामा म्हणतात की तू त्याच्या मागावर राहा आणि काहीही कळलं तरी मला कळव, कळलं? आणि मामा म्हणतात की अर्णव, तो राजेश आणि अर्णव म्हणतो की मुंबईतच आहे. मामा म्हणतात हो, नम्रता म्हणत होती त्यांच्या घरी गेला होता तो. आणि अर्णव म्हणतो की मामा, तो मुंबईतच आहेत ना, मग नक्की तो काहीतरी प्लॅन करत असेल. मामाही म्हणतात अरे पण तो शांत बसणारा माणूसही नाहीये. अर्णव म्हणतो की यावेळेस काहीही झालं तरी तो राजेश आपल्या हातातून सुटता कामा नये मामा, we have to finish it. आणि प्रेक्षकांना, ईश्वरीच्या आईने तिला गणपती दिलेला असतो ईश्वरीला, तर ती त्या गणपतीची पूजा करत असते आणि त्यांच्याजवळ दिवा लावते आणि म्हणते की गणू बाप्पा, मला काय हवं असतं हे आईला आणि फक्त तुलाच माहीत असतं. आणि ईश्वरी म्हणते की मला तू हवा होतास ह्या खोलीत, बरं झालं आई तुला घेऊन आली ते. ईश्वरी म्हणते की माझ्या जिंदगीचं तू काय करायचं ठरवलंयस हे मला नाही माहिती, पण ह्या घरात थोडीशी तरी शांतता आण बाबा. आमचं लग्न झाल्यापासून आजी खूप घाबरून गेल्यात. आणि प्रेक्षकांनो, तेवढा तिकडनं अर्णव येतो हां, आणि ईश्वरीला हे माहीत नसतं. ईश्वरी म्हणते की त्यांच्या मनातली भीती खरी नको ठरू दे. आणि म्हणते की <laughs> प्रेक्षकांनो, त्या भडकूचंदला अर्णव सरांना थोडी जरी सद्बुद्धी आली ना, प्लीज दे बाबा. आणि प्रेक्षकांनो, अर्णव ऐकत असतो हे ईश्वरीला माहीतच नसतं. आणि अर्णव म्हणतो की गणू बाप्पाला जर ऐकायला आला असतं ना तर तो म्हटला असता, मिस इंदोर तुझी बडबड जरा कमी करतीस का प्लीज. ईश्वरी म्हणते की तुम्ही आमच्यामध्ये पडू नका हां. आणि अर्णव म्हणतो ओके, नाही पडत, मला फक्त दया आली म्हणून म्हटलो. अर्णव म्हणतो की बाप्पाचे कान मोठे आहेत म्हणून काय झालं, त्याची बडबड ऐकण्याची काहीतरी लिमिटच असेल ना. आणि ईश्वरी म्हणते ओ, आणि हा समोर त्याच्यासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते की त्याला सवय आहे माझी बडबड ऐकण्याची, अगदी आनंदाने ऐकतो तो, आणि तेही बचपनसे, त्यामुळे आमच्यामध्ये बोलायची जरूरत नाहीये. अर्णव म्हणतो ठीक आहे, नाही बोलत. अर्णव म्हणतो परमिशन देते का? ईश्वरी म्हणते कसली परमिशन? आणि प्रेक्षकांना तो हात तिकडे दाखवतो आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणते की ही बेडरूम माझी सुद्धा आहे. आणि अर्णव म्हणतो अच्छा, म्हणजे मला तू नवरा मानतेस, राईट? ईश्वरी म्हणते की अजिबात नाही. अर्णव म्हणतो एक मिनिट. अर्णव म्हणतो की एक मिनिट मिस इंदोर, प्रत्येक बाबतीत देवावर डिपेंडंट राहून नाही चालत. I mean या गोष्टी मी सगळ्या नाही मानत, तरीही लहानपणीची एक गोष्ट माझ्या लक्षात राहिली. आणि अर्णव म्हणतो की जे देव त्यांनाच मदत करतो जे रडणं नाही लढणं मानतात. आणि ती म्हणते की मी लढत नाही. अर्णव म्हणतो नाही, तू लढत नाही, तू रडत असते. ईश्वरी म्हणते तुम्ही नाही रडलात का हो कधी? देवाच्या आशीर्वादाशिवाय सगळं मिळवलं का? आणि प्रेक्षकांना अर्णव ऐकतच असतो. आणि ईश्वरी म्हणते तुम्हाला जरी वाटत असेल की तुम्ही सगळं एकट्याने मिळवलंय, एवढा मोठा बिझनेस सुरू केला आहे, पण तसं होत नसतं. तुम्ही तुमच्या कुटुंबाला इथपर्यंत घेऊन आलात ना, त्यामध्ये आजूबाजूच्या लोकांचा आणि देवाचा सहभाग हा असतोच. आणि अर्णव म्हणतो की आजूबाजूचे लोक. ईश्वरी म्हणते हो. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी असं बोलल्यानंतर अर्णवला ती गोष्ट आठवते ज्या वेळेस त्याची आईने असं केल्यानंतर तो त्याच्या काकांकडे जातो आणि त्यांच्या पाया पडतो की राहू द्या ना. तेव्हा त्याचे काका म्हणतात की कोणी आहे का तुझं इथे? तुझ्या आईने जीव दिला, तुझा बाप गेला पळून. प्रेक्षकांनो, त्याचे ते काका त्याला लात मारून हुसकवून देतात आणि हे बिचारे दोघं जण काका काका करत त्यांना हाक मारत असतात. आणि प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की आजूबाजूला कोणीच नव्हतं मिस इंदोर, कोणी लोक नाही आलेत मदतीला आणि देवाच्या भरोशावर नव्हतो मी. जे काही केलंय, जे काही मिळवलं ना ते स्वतःच्या बळावर मिळवलंय मी. आई गेल्यावर ताईची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली, शिकलो, बिझनेस सुरू केला, तो वाढवला. कोणता देव नाही आलात मला मदत करायला. आणि प्रेक्षकांनो, ह्या बोलण्यावर अर्णव ना खूप इमोशनल होतो हां. आणि ईश्वरी म्हणते मग काय झालं, मी सुद्धा माझ्या लहानपणी आई वडील गमावलेच की, पण त्यातून लढले, त्या सगळ्यातनं सावरले. आणि अर्णव म्हणतो I agree, पण या टॉपिकवर आपण नको बोलूयात कधी. ईश्वरी म्हणते की मी नाही, तुम्हीच सुरुवात केली. ईश्वरी म्हणते की एवढं कसलं ओझं आहे हो तुमच्या मनावरती, तुमच्या वडिलांशिवाय एवढा. आणि तेवढाच अर्णव म्हणतो की not a single word Miss Indore, not a single word, not at all. Arnav म्हणतो की हे बघ, आपल्या दोघांना जर ह्या घरात राहायचं असेल ना तर काही बाउंड्रीज स्ट्रिक्टली फॉलो करावं लागेल, ऑल राईट. आणि अर्णव म्हणतो की हे बघ, मला माहिती तुला काहीच माहीत नाही, बट स्टील माझ्या बापाचं नाव नाही काढायचं, कळलं तुला? अर्णव म्हणतो तू काहीही विसरलीस ना तरी मी माफ करेल, पण हे विसरायचं नाही कधीच, ऑल राईट. आणि प्रेक्षकांनो, अर्णव मात्र या बोलण्यावर दुखावला जातो आणि तो तिथून निघून जातो. आणि प्रेक्षकांनो, वल्लरी म्हणते की आज अष्टमी म्हणजे आज घागर फुकण्याचा कार्यक्रम होणार. आणि वल्लरी म्हणते की आज खरं तर गोंधळ सुरू होणार आहेत. ईश्वरी आयुष्याचा गोंधळ, तिला आणि तिच्या आईला घाबरण्यापेक्षा मीच माझ्या भूतकाळाला माझं शस्त्र बनवणार आहे. आणि ईश्वरीला असंच वाटलं पाहिजे की तिच्या आईमुळे अर्णवचं बालपण उद्ध्वस्त झालं आहे आणि हे सगळं करून मात्र मी नामानिशी राहणार, अगदी 17 वर्षांपूर्वी होते तसेच. प्रेक्षकांनो, केवढा मोठा गेम करते ही वल्लरी अर्णवच्या आणि ईश्वरीच्या आयुष्यात. आणि प्रेक्षकांनो, इकडे वल्लरीला आठवतं की सात्विका काय म्हणते, ती म्हणते की माझ्या पतीला मिळालेल्या सन्मानाची चोरी केलीस तू, याला क्षमा नाही. आणि प्रेक्षकांनो, हे वल्लरीच्या कानाखाली ठेवल्यामुळे वल्लरीनी एवढा मोठा गेम खेळलेला आहे, म्हणजे किती नालायक बाई आहे ती. आणि प्रेक्षकांनो, हे आपण व्हिज्युअलाइजही करून दाखवलं आणि मागंही झाले की वल्लरी म्हणती कोणाला तरी फोन केलेला असतो की आपला शत्रू एकच आहे, तुमचा पैसा आणि माझा प्लॅन वापरून त्या राजेश शिर्केला अशी बदनामी घडवून आणायची, त्याला परत जगाला तोंड दाखवता येणार नाही. चहामध्ये औषध टाकलंय ना, तो वेटर म्हणतो की हो टाकलंय. आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी व्हिज्युअलाइजही करून दाखवलेल्या आहेत. आणि प्रेक्षकांना ते चहा पितात, तेवढं तिथे सुप्रियाताई वल्लरींना भेटतात आणि त्या म्हणतात की रमाकांत राजशिर्के यांना जो पुरस्कार मिळाला आहेत ना, त्या पुरस्कार सोहळ्यात मी भेटले होते त्यांना, म्हणजे त्यांनीच मला सांगितलंय की मला येऊन भेट, मी तुला नोकरी देतो म्हणून. आणि प्रेक्षकांना हे जे दाखवलेलं गेलं असतं ना, हा सगळा जे समोर दाखवले असं त्यांना भासत वाटलेलं आहे. आणि तेवढ्या तिथे एक जण येतो आणि म्हणतो की मिस्टर रमाकांत राजशिर्के, हे चाललंय तर तुमचं. आणि प्रेक्षकांना बहुतेक सात्विकाताईंनी हे बघितलेलं असावं म्हणून ती दागिने देऊन भावाकडे देते आणि म्हणते की मला हे किती दिवस सांभाळायला लागेल हे मला नाही माहीत. प्रेक्षकांनो, तेव्हाच तिच्या आईने फाशी घेऊन घेतलेली असते. आणि प्रेक्षकांनो, वल्लरी म्हणते ह्या बळजबरीच्या सुनबाईंना तिची आईच या घराची खरी शत्रू आहे हेच वाटलं पाहिजे. आणि वल्लरी म्हणते चला आजपासून खेळ सुरू करूया. आणि प्रेक्षकांनो, तेवढा तिथनं ईश्वरी फूल घेऊन येत असते आणि वल्लरी म्हणते चला आणा इकडे. ईश्वरी म्हणते अहो मामी मी कर सगळी तयारी. ईश्वरी म्हणते की आज घरात घागर फुगण्याचा कार्यक्रम आहेत ना. वल्लरी म्हणते माहिती आहे मला, आज हे कशी किरकोळ कामं करून सगळं घर कसं मी सजवलंय हे असे दाखवत सगळीकडे मिरवणार हेही माहीत आहे मला. ईश्वरी म्हणते की मला हौस नाहीये मिरवायची. ती म्हणते तुम्ही बसा मी करते सगळं. आणि ईश्वरी म्हणते की हे मी अगदी मनापासून सांगते. वल्लरी म्हणते हो का. आणि प्रेक्षकांना वल्लरी म्हणते कामाची जर एवढीच हौस असेल ना तर जा स्टोर रूममध्ये जाऊन घागर पुजण्यासाठी जी सामानं लागतात ना ते घेऊन येत जा. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते हो आणते, पण स्टोर रूम कुठे ते सांगाल का? वल्लरी म्हणते की कॉरिडॉरमधून सरळ जा, शेवटची खोली. आणि ईश्वरी म्हणते हीच गोष्ट जर प्रेमाने सांगितली असती ना तर केली असते मी. आणि वल्लरी म्हणते सुनबाई नाही बळजबरीच्या सुनबाई, जरा स्टोर रूममधून जाऊन घागरी घेऊन येताल का? नीट आणाल, जमेल तुम्हाला का पाडापाड कराल? हा एवढं प्रेमाने बास का अजून प्रेमाने सांगायला हवं? चल निघ. आणि वल्लरी म्हणते की आज तुला जे स्टोर रूममध्ये सापडणार आहेत ना त्याने तुझं अख्खं आयुष्य बदलून जाणार आहेस. म्हणून प्रेक्षकांनो, वल्लरीने हिला स्टोर रूममध्ये पाठवलंय होय. बळजबरीच्या सुनबाई, आता माझं काम मात्र सोपं होणार. That is that. आणि प्रेक्षकांनो, ही ह्या स्टोर रूममध्ये आलेली असते पण तिथे बिलकुल लाईटचा पत्ता नसतो, खूप अंधार आहे. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी लाईट चालू करतेच आणि म्हणते लाईटमध्येही गडबड. एक वाक्य जर धड बोलल्या तर त्या मामी कसल्या, बळजबरीच्या सुनबाई म्हणे.
ईश्वरी म्हणते, घागरी कुठे शोधायच्या? आणि प्रेक्षकांनो, इथेही घागर शोधत असते आणि म्हणते की या घरात मी मुद्दाम घुसली असा आरोप करत असतात माझ्यावर. आता यांना देवाने सांगायला हवं की हा भडकूचन हिला बळजबरी लग्न करून घेऊन आलात ते. मला काही हौस नाहीये रोज सकाळी उठून यांचं वाकडं तोंड बघायची. किती धूळ आणि पसारा आहे हा. मी काही यांना लावण्या मॅडम वाटले का काम सोडून पळून जायला? हम इंदोर से म्हणावं, काम छोडने वाले काम से भागने वाले नाहीये. आणि प्रेक्षकांनो, तिला घागरे दिसतात, ती आनंद होते आणि म्हणते की घागरी. प्रेक्षकांनो, ती ते घागर काढते तर त्याच्या खाली एक न्यूजपेपर असतो की ताज्या बातम्या असं. आणि प्रेक्षकांनो, ती वाचते की राजचिरक्यांच्या चरित्र्याचा पर्दाफाश. आणि एवढं वाचतात प्रेक्षकांनो, ह्या मालिकेचा एपिसोड इथेच संपतो. आता ह्या मालिकेत आता पुढे काय काय घडणार आणि काय काय ट्विस्ट येणार प्रेक्षकांनो, हे आपण मालिका बघितल्यावरच कळेल. आता आपण प्रोमो बघूयात की काय दाखवलं आहे त्यांनी. हे प्रेक्षकांनो, इकडे वल्लरी म्हणते की उपयोगाची काही वस्तू बघितलीस का? व ईश्वरी म्हणती उपयोगाची, वल्लरी म्हणती पूजेसाठी, ईश्वरी म्हणती बाकी काहीच नाहीये, सगळ्या वस्तू अशा धुळकात पडल्या आहेत त्यात, आलीच मी. हिच्या बोलण्यावरून वाटलंच नाही की हिने फोटो बघितले असतील ते. प्रेक्षकांनो, तो तिथला न्यूजपेपर बहुतेक हिने आणलेला असतो आणि अर्णव म्हणतो की काय हे, तुला मी सकाळी सांगितलं होतं ना त्या माणसाचं नाव माझ्यासमोर नाही काढायचं म्हणून. आणि ईश्वरी म्हणती का नाही काढायचं? अर्णव म्हणतो तुला असं वाटतंय की या सगळं जाणून घ्यायचा हक्क आहे तुला, तर तो अजिबात नाहीये. आणि प्रेक्षकांनो, अर्णव हा फार चिडलेला असतो. पहिल्यांदा त्याला एवढं ईश्वरीवर लग्नानंतर चिडलेलं बघितलंय. आता ह्या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो. आजची ही मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण उद्याही आता असेच ट्विस्ट आणि धमाकेदार मालिकेचे रिव्ह्यू ऐकणार आहोत. तर उद्या आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.